नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे डाळ आणि तांदूळाचे आप्पे. तर याच्या आधी मी व्हिडिओमध्ये मिक्स डाळीपासून आप्पे कसे बनवायचे ते व्हिडिओ शेअर केलेला होता, पण आज मी तुमच्यासोबत फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ वापरूनच इथं हे आप्पे बनवून दाखवणार आहे. ह्या ता पिठापासून तुम्ही डोसा, इडली, आप्पे असे तीन प्रकार बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची आणि हे आप्पे परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी घेऊन सांगणार आहे. आप्पे खाताना प्रत्येक वेळेस काय होतं की घशामध्ये अडकल्यासारखं होतं, त्याच्यामुळे परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. तर त्यासाठी इथं मी दोन ग्लास एवढे तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनिंगचे तांदूळ म्हणजेच साधे तांदूळ आहेत आणि त्याच वाट त्याच ग्लासने इथं मी एक ग्लास एवढं जी उडदाची डाळ असते ना ती घेतलेलं आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. हे जे तुम्ही प्रमाण ठेवाल ना तर तुमचे आप्पे आहेत ना एकदम आतून जाळीदार होतील आणि अजिबात घशात अडकणार नाहीत. आता इथं मी एक चमचा एवढं मेथी दाणे घेतलेले आहेत, ते तुम्ही डाळीमध्येच घालून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला चांगले तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथं मी आता चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन्ही पण वेगवेगळं घेतलेलं आहे, एकत्र नाही केलं. तुम्हाला एकत्र करायचं असेल ना तर एकत्र करू शकता, पण इथं मी वेगवेगळ्या पातेल्यामध्ये हे भिजत ठेवणार आहे. आता इथं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि जवळजवळ पाच ते सहा सात तासासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभरासाठी ठेवू शकता किंवा दिवसभरासाठी ठेवू शकता. तर इथं हे मी रात्रभर असंच भिजत ठेवणार आहे. इथं मी रात्रभरासाठी डाळ आणि तांदूळ भिजून घेतलेले आहे. तर बघू शकता खूप छान असे भिजलेले आहेत. चांगले भिजले ना तरच तुमचे आप्पे ते चांगले असे होतील. तर आता इथं जे डाळीतलं पाणी आहे ना तर मी तसंच ठेवणार आहे आणि तांदळामधलं पाणी आहे ते काढून टाकणार आहे. डाळीतलं पाणी आपल्याला वाटताना वापरायचं आहे, त्याने काय होतं आपलं जे पीठ आहे ते छान असं परमनंट होतं. आता इथं डाळ आणि तांदूळ सोबतच मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपले रेग्युलरचे पोहे असतात ना तर ते मी घेतलेले आहेत. तर इथं मी आत्ताच भिजत ठेवलेले आहेत. तुम्ही डाळ आणि तांदळासोबत सुद्धा भिजून घेऊ शकता, पण जेव्हा आपण वाटायला घेतो ना त्यावेळेस तुम्ही धुवून स्वच्छ धुवून भिजत ठेवलं, डाळ आणि तांदूळ वाटोस तर भिजवलं ना तरीसुद्धा चालेल. आता इथं एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आता मोठंच घ्यायचं आहे. आता जेवढे शक्य होईल तेवढे तांदूळ घालून छान असं वाटून घ्यायचं आहे. तर शक्य असेल तर मग कमी पाण्याचा वापर करून आपल्याला छान असं वाटून घ्यायचं असतं. लागलीच तर नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी जेवढे तांदूळ बसतील ना तेवढे असं घालून घेतलेलं आहे आणि इथं मी डाळीमधलंच पाणी वापरत आहे. तर बघू शकता मी स्वच्छ ते पाणी आधीच ठेवलेलं होतं. आता इथं झाकण लावून छान असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे.
तांदूळ आहेत ते संपूर्ण मी वाटून घेतलेले आहे. तर बघू शकता जरा थोडेसे रवाळ ठेवायचे आहेत, जास्त पण असं बारीक करायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे चेक करून दाखवते. इथं तुम्ही इडली, आप्पे, डोसा काही पण बनवू शकता. अशा प्रकारे इथं पीठ वाटलं ना तर तुम्ही काही पण बनवू शकता. आता इथं आपलं हे जे तांदूळ आहे ते वाटून तर झालंच, पण आता आपल्याला जी डाळ आहे ना तर ती वाटून घ्यायची आहे. आता इथं मी त्याच पातेल्यामध्ये हे पीठ आहे ते काढून घेते. तर बघू शकता मस्त असं पांढरं शुभ्र आपलं इथं हे पीठ आहे ना तर तयार होणार आहे. तर चला आता मी डाळ आहे ते अशा प्रकारे वाटून घेते. आता डाळ आपल्याला काय करायचं आहे, त्यात पोहे न घालता फक्त डाळच वाटून घ्यायची आहे. नाहीतर काय होतं, पोहे तुम्ही घालाल ना तर व्यवस्थित असं वाटलं जाणार नाही, त्याच्यामुळे सेपरेट आपल्याला नंतर पोहे वाटून घ्यायचे असतात. आता इथं मी संपूर्ण डाळ आहे ती घालून घेते आणि डाळीतच पाणी घालून थोडंसं पाणी घालायचं आहे, डाळीला जास्त पाणी लागत नाही. तर जेवढ्या कमी पाण्यात तुम्ही डाळ दळचाल ना तर तेवढं छान अशी वाटली जाईल. इथं आपली डाळ पण आता सगळी वाटून झालेली आहे. आता इथं मी डाळ जी वाटलेली आहे ना तर ती आता ह्या तांदळाच्या पिठामध्येच टाकून घेते. तर बघू शकता डाळ मात्र जेवढं शक्य होईल तेवढी बारीक वाटायची, त्याच्यात असं दा डाळीचा दाणा राहता कामा नये. आता इथं मी ह्याच तांदळाच्या पिठामध्ये ही डाळ आहे ते वा टाकून घेते. इथं मी पोहे पण आता छान वाटून घेतलेले आहे. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पोहे वाटून घेतले, कारण मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित वाटले जात नाहीत. आता इथं मी तिन्ही पिठं मिक्स केलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला चमच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला, जेव्हा आपण पीठ वाटून घेतो ना त्याच वेळेस नंतर मीठ वगैरे काही घालायचं नाही, सोडा वगैरे काही घालायचा नाही. फक्त आपल्याला तिन्हीच पिठं एकत्र वाटलेले असतात ना तेवढंच फक्त ठेवायचं आहे. पीठ वा घालायचं, मीठ घालायचं नाही ह्याच्यात. आता इथं मी चमच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, तुम्ही थंडीत करा किंवा उन्हाळ्यात करा किंवा पावसाळ्यात करा, ही जर तुम्ही ट्रिक वापरली ना तर तुमचं पीठ आहे ते शंभर टक्के परमनंट होणार. चांगलं डब्याच्या बाहेरपर्यंत येऊन हे आपलं पीठ आहे ते चांगलं फुलतं. आता इथं आपल्या हाताच्या साहाय्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटलं म्हणजे काय होतं की जी हाताची आपली ऊब असते ना तर ती पिठामध्ये जाते आणि एक हवा निर्माण होते, ह हलकं असं पीठ होतं, त्याच्यामुळे छान असं आपलं परमनंट होतं पीठ आहे ते. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पाच मिनटं तर हे पीठ असं हलवलं पाहिजे आणि एका डायरेक्शनमध्ये हलवायचे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी हलवून घेतलं आहे हे. आता इथं माझ्या ह्या पातेल्यामध्ये बसत नाही, कारण हे पातेलं आहे ते छोटं पडलं आहे पिठाला. ज्यावेळेस आपलं पीठ चांगलं वरपर्यंत फुगेल ना तर त्यावेळेस त्याला जागा कमी पडेल, त्याच्यामुळे मी ह्या आता ह्या पातेल्यातलं काढून एका डब्यामध्ये घालून घेणार आहे हे पीठ. तर अशा प्रकारे इथं मी डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं बघू शकता हा डबा आहे तो एकदम खाली आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी आहे. आता तुम्हाला ज्यावेळेस फुलतं ना आपलं हे पीठ त्यावेळेस दाखवते. आता चांगले आपल्याला दिवसभरासाठी असं ठेवायचं आहे.
दुसरा दिवस उजडलेला आहे आणि आता आपण बघूया. तर बघू शकता पीठ किती परमनंट झालेलं आहे, किती वरपर्यंत आलेलं आहे. डबा मोठा असल्यामुळे बाहेर आलेला नाही. तर बघू शकता एकदम मस्त असं जाळीदार झालेलं आहे, छान असं परमनंट झालेलं आहे. आता हे जे आपण आप्पे, डोसा किंवा इडलीसुद्धा करू शकता. तर इथं मी आज तुमच्यासोबत आप्पे करून दाखवणार आहे. तर आता हे एक सगळ्यात पहिले काय करायचं आहे, हे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खाली ते वरपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता हलवल्याच्या नंतर परत आहे त्याचं ती जागा घेतं, एवढंच की फुललेलं असतं, परत आहे त्याची जागा ते घेतं. तर अशा प्रकारे आता इथं हे छान मी मिक्स करून घेते. आणि इथं आपल्याला आता एका पातेल्यामध्ये हे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तर सर्वच पिठामध्ये मीठ घालायचं नाही, लागेल तेवढं छोट्या पातेल्यामध्ये आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. आता इथं मी जेवढे आप्पे करायचे आहेत ना तर तेवढे इथं हे आप्पे करून घेते आणि नंतर राहिलेल्या पिठाचे अजून इडली डोसा काही पण बनवू शकते. तर चला आता इथं मी आप्पेसाठी पीठ काढून घेते पातेल्यामध्ये. आता इथं आपण पीठ तर तयार झालं. आता इथं कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला इथं ज्या आवडेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. जे तुमचे मुलं भाज्या खात नाहीत ना तर त्या तुम्ही इथं गाजर, शिमला मिरची काही पण तुम्ही इथं भाज्या घालू शकता. आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ आहे त्या पिठामध्ये घालायचं आहे. आता मीठ घालून घेतलेलं आहे आणि परफेक्ट असं पीठ आहे, पाणी वगैरे काही घालायची गरज नाही. आता इथं लागेल तेवढा इथं कांदा घालून घ्यायचा आहे, बारीक असा कट करायचा आहे. हे तर तुम्ही अद्रक सुद्धा असं खिसून घालू शकता किंवा हिरवी मिरचीची तुकडे सुद्धा घालू शकता. पण लहान मुलं खात असतील ना तर हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. आता इथं मी एवढेच हे जिन्नस घालून घेतलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ तर आपलं तयार झालं. आता इथं मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. तर इथं हे माझं लोखंडाचं आप्पे पात्र आहे. तुमच्याकडे कशा पण प्रकारचं असू दे, त्याच्यात आपल्याला आता आप्पे बनवायचे आहेत. आता इथं तेल घालून घेतल्यावर सगळ्यात पहिले आपल्याला तेल घालायचं आहे, नाहीतर काय होतं आप्पे हे चिटकू शकतात. त्याच्यामुळं सर्वत्र आपण तेल लावायचं आणि संपूर्ण असं ह्या त्या वाट्यांना आहे त्याचं पसरवायचं आहे. आता इथं तेल घालून झालेलं आहे. तवा पण आपला चांगला तापलेला आहे. आता ह्याच्यात आपलं जे पीठ तयार झालेलं आहे ना तर ते घालून घ्यायचं आहे. आता इथं मी पळीच्या साहाय्याने पीठ घालून घेते. तर जास्त पण असं फुल भरायचं नाही, नाहीतर काय होतं नंतर जे पीठ आहे ते फुगतं आणि ते त्या गोलच्या बाहेर जाऊ शकतं. त्याच्यामुळे थोडं थोडं आपल्याला हे पीठ आहे ते घालायचं आहे. आता ह्या आप्प्यासोबत मी तुमच्यासोबत एक खोबऱ्याची चटणीसुद्धा शेअर करणार आहे आप्प्यासोबत खाण्यासाठी. इथं आता पीठ घालून झाल्यावर आपल्याला दोन मिनटं असंच थांबून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यात आपल्याला झाकण लावायचं आहे. तर थोडंसं वापरलं की झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी असं झाकण ठेवायचं आहे. आता इथं आपण झाकण काढून बघूया. तर बघू शकता खालून आप्पे आहेत ना छान असे शेकलेले आहेत. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया.
आता इथं मी चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे इथं काढून घेते. तर बऱ्याच ताईंचं काय होतं की जे आप्पे आहेत ना तर ते तव्याला चिटकतात. तर तुम्ही इथं लोखंडाचा तवा किंवा आप्पे पात्र वापरला तर अजिबात तुमचे आप्पे आहे ते चिटकणार नाहीत, इझिली अशी निघतात. तर बघू शकता. आणि जे आपलं नॉनस्टिकचं असतो ना भांडं, तर त्याने काय होतं, चाकूने तुम्ही काढायला गेलं ना तर ते भांडं आहे ते खराब होतं. तुम्ही लोखंडाच्या तव्याला कसं पण घासा किंवा कसा पण वापरा तर अजिबात खराब होत नाही. खूप छान असे आप्पे तर तयार होतात. तर इथं माझ्याकडे डोशाला पण लोखंडाचाच तवा आहे आणि आप्पेला पण लोखंडाचंच भांडं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचं लोखंडाच्याच भांड्यात तुम्ही करून बघा. आता इथं बघू शकता किती इझिली असे हे आप्पे निघत आहेत, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर फ-, फक्त हलक्याच हाताने चाकूच्या साहाय्याने फक्त मी खालून त्याला मोकळं करत आहे. तर सहज असे आपले आप्पे आहेत आणि चांगले असे वाफले ना तर लगेचच असे निघतात. तर चला आता मी सगळे आप्पे आहेत ना अशा प्रकारे काढून घेते. इथं आपले आप्पे आहेत ना चांगले भाजून होत आहेत तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी एक ओला नारळ घेतलेला आहे, अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच मी फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण घालत आहे. तर आलं लसूणचे प्रमाण आपल्याला कमीच घ्यायचं आहे. आणि इथं आता जे खोबरं आहे ना ते सर्वप्रथम मी खोबरं बारीक करून घेते. तर काय होतं माहिती आहे का, आलं लसूण आपण टाकतो ना तर ते व्यवस्थित असं बारीक होत नाही, त्याच्यामुळे सगळ्यात पहिले आपल्याला नारळ आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. आता इथं मी नारळ बारीक करून घेतल्यावर त्याच्यामध्ये सर्व जिन्नस घालून परत छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला लागेल तसं पाणी घालून छान अशी आपल्याला चटणी आहे ती बनवून घ्यायची आहे. आता इथं मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेलं सगळं वाटून घेते. इथं आता निम्म खोबरं आणि जे कोथिंबीर मिरची आहे ते वाटून घेतल्यानंतर दुसऱ्या वाटणामध्ये आता मी साखर आणि मी मीठ घालत आहे. तर चवीनुसार आपल्याला साखर घालायची आहे आणि मीठ पण घालायचं आहे. आता इथं हे मीठ आणि साखर घातल्यावर परत आपल्याला छान असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर साखर आवश्यक घाला जेणेकरून चटणीचा कलर आहे तो तसा राहतो आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. आता इथं चटणी तर तयार झाली, आपण त्यासाठी आता तडका बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड पळी एवढं मी तेल घालून घेते. आता हे तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यात मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता घातला की जरा थोडंसं लांबच थांबायचं आहे. काय होतं माहिती आहे का, कढीपत्ता घातला की जास्तच तेल असं उडतं, त्याच्यामुळे जरा थोडंसं लांबच थांबायचं. आता इथं छान असं हलवून घ्यायचं आहे. तर जर जर का आपला तडकाच चांगला असेल ना तर चटणी पण खूप छान अशी लागते. तर नक्कीच अशा प्रकारचे तुम्ही आप्पे केल्यावर चटणी करून बघा. तर ह्याच्यासोबत तुम्ही जी टोमॅटो चटणी असते ना ती सुद्धा एकदम अशी करू शकता. म्हणजे टोमॅटो चटणी म्हणजे कशी की जे आपले टोमॅटो असतात ना तर ते ओलं खोबरं घेण्याच्या ऐवजी टोमॅटो घ्यायचे, अशा प्रकारची चटणी बनवायची. आता इथं आपलं हे जे तयार झालेलं आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला गॅस बंद केल्यावर हिंग घालायचं आहे, थोडंसं चिमटभर घालायचं. आता इथं आपली चटणी तयार आहे, त्याच्यावर हे तडका घालून घ्यायचा आहे मस्त असा. आता छान असं हे आपला तडका आता मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बायकांना तर सवयच असते, जे भांडं असतं ना त्याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे, अजिबात वाया जाऊन द्यायचं नाही. तर अशा प्रकारे इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं आता हे चटणीमध्ये तडका आहे तो मिक्स करून घेते. आता इथं आपली चटणी तर तयार झाली. चला आपण बघूया आपले आप्पे आहेत ना तर ते छान असे भाजलेले आहेत का. इथं आपले आप्पे पण छान असे तयार झालेले आहेत. बघू शकता मी हाताने घेते हात तर अलगद असे निघत आहेत, मस्त असे झालेले आहेत, खालून पण छान असे भाजलेले आहेत. तर जास्त वेळ पण ठेवू नका, नाही तर जास्त असे कडक होतात. तर अशा प्रकारे इथं आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर चला आता हे आप्पे मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी आपली इथं डाळ आणि तांदळाचे आप्पे तयार झालेले आहेत आणि त्यासोबत मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. तर इथं तुम्हाला जवळून दाखवते किती स्पॉन्जी असे झालेले आहेत, मस्त असे झालेले आहेत. आणि इथं मी तुम्हाला एक आप्पे आहेत ना तर तोडून दाखवते. तर आतून बघा किती जाळीदार असं झालेलं आहे, अजिबात चिवट वगैरे झालं नाही, मस्त असे झालेले आहेत. तर अजिबात इथं हे आप्पे आहेत ना तर अजिबात खाताना असे टोटर वगैरे बसणार नाहीत किंवा असं कोरडं कोरडं वाटणार नाही. तर खूप छान असे झालेले आहेत. परफेक्ट प्रमाण घेतले ना तर तुमचे आप्पे बिघडणार नाहीत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.